लठ्ठपणाने हैराण असाल तर रिकाम्या पोटी घ्या हे पेय, शरीरावर जमा झालेली हट्टी चरबी वेगाने वितळू लागेल. त्याआधी व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि मिळवा पन्नास रुपयापासून ते एक हजार रुपयापर्यंत आकर्षक बक्षीस. वाढत्या वजनामुळे कालांतराने गंभीर आजारांचा धोकाही वाढतो. आरोग्यतज्ज्ञ म्हणतात की तंदुरुस्त व्यक्तीच्या तुलनेमध्ये जास्त वजन असलेल्या व्यक्तीला मधुमेह, हृदयरोग, उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल, यकृतरोग यांसारख्या गंभीर आजारांचा धोका जास्त असतो. अशा परिस्थितीमध्ये वेळेमध्ये वजन संतुलित करणे अधिक महत्त्वाचे असते. वाढते वजन ही एक अशी समस्या आहे की आज दर दहापैकी आठ जण याने त्रस्त आहेत. खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयी आणि शारीरिक हालचालींचा अभाव हे त्याचे एकमेव कारण आहे. लोक पौष्टिकतेने युक्त अन्न खाण्यापेक्षा बाहेरून तळलेले आणि मसालेदार पदार्थ खाणे पसंत करतात. याशिवाय डेस्क जॉबमुळे लोकांच्या जीवनामध्ये शारीरिक हालचालीही कमी होत आहेत. दुसरीकडे वाढत्या वजनामुळे कालांतराने गंभीर आजारांचा धोका देखील वाढतो. खरं तर आरोग्य तज्ज्ञ म्हणतात की तंदुरुस्त व्यक्तींच्या तुलनेत जास्त वजन असलेल्या व्यक्तीला मधुमेह, हृदयरोग, उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल, यकृतरोग, स्लीप ॲपनिया इत्यादी गंभीर आजारांचा धोका जास्त असतो. वेळेमध्ये वजन संतुलित करणे अधिक महत्त्वाचे आहे. त्याचवेळी जर तुम्ही देखील वाढत्या वजनाने त्रस्त असाल तर व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. येथे आम्ही तुम्हाला एका खास पेयाबद्दल सांगत आहोत. कोणते आहे ते पेय ज्याचे सेवन शरीरावरील वाढती चरबी कमी करण्यासाठी प्रभावी ठरू शकते? तर हे शक्तिशाली पेय बनवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला फक्त एक ताजे आले आणि दोन ते तीन लिंबू लागतील. लठ्ठपणावर परिणामकारक पेय तयार करण्यासाठी ताजे आले किसून किंवा बारीक चिरून घ्या. यानंतर दोन लिंबू घ्या आणि त्यांची साले वेगळी करा. आता किसलेले आले आणि लिंबाची साले एका बरणीबंद किंवा हवाबंद डबा डब्यामध्ये ठेवा आणि कोरडे होऊ द्या. लिंबाची साल आणि आले पूर्णपणे सुकल्यानंतर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मिसळा आणि पाणी अर्धे राहीपर्यंत उकळा. निर्धारित वेळेनंतर पाणी कोमट झाल्यानंतर रिकाम्या पोटी हे पेय प्या. आपण इच्छित असल्यास आपण चांगल्या परिणामांसाठी दिवसातून दोन ते तीन वेळा हे पेय पिऊ शकता.
लिंबाच्या सालीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स, विशेषतः फ्लेव्होनॉइड्स, चयापचय गतिमान करण्यासाठी उपयुक्त मानले जातात. त्याचवेळी जेव्हा चयापचय वाढतो तेव्हा शरीर अधिक कॅलरी बर्न करते, ज्यामुळे आपण वाढत्या वजनापासून मुक्त होऊ लागतो. लिंबाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सी आणि पेक्टिन फायबर चांगल्या प्रमाणामध्ये आढळतात, ज्यामुळे हट्टी चरबी वितळण्यास मदत होते. लिंबू आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढवण्यासाठी मदत करते. त्याचवेळी जेव्हा तुमचे आतडे निरोगी असतात तेव्हा तुमचे पचन देखील सुधारते आणि अशा प्रकारे तुमच्या शरीराचा चयापचय दर देखील वाढतो, जे थेट वजन कमी करण्यासाठी मदत करते.